नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओत तुम्हाला कडुनिंबाच्या फांद्या दिसत आहे. माझ्या गार्डनमध्ये एक छोटंसं झाड होतं, मी त्याच्या ह्या काड्या तोडून आणलेल्या आहेत. पूर्वी आता ह्या काड्यांचं आपल्याला काय करायचं आहे तर ते मी सांगते. कडुनिंब हे आयुर्वेदात तुम्हाला माहितीच आहे की कडू जरी असलं तरी त्याचे आरोग्यासाठी खूप खूप सारे फायदे आहेत. केसांना, स्किनला, डोळ्यांना, पोटांना, पोटात नाही घेतलं जातं किंवा त्वचेला वरून लावलंही जातं. त्याचे साबणही मी बनवत असते आणि साबणही बनवून नीमचे स्किनसाठी डाग जाण्यासाठी बनवत असते. तर स्किनचा आपल्या कडुनिंबाचा साल, कडुनिंबाच्या निंबोळ्या म्हणजे बी, फळ देखील, फुलं, पानं सगळं अगदी त्याला आयुर्वेदामध्ये कल्पवृक्षच म्हटलेलं आहे. कडुनिंब म्हणजे आरोग्यासाठीच खूप त्याचं चांगलं महत्त्व आहे. तर पूर्वी एक चित्रपट आला होता की त्यामध्ये एक गाणं होतं, काले दातून लेलो काले दातून, असं जे गाणं तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल. ते गाणं खूप फेमस झालं होतं आणि त्यामध्ये दातून म्हणजे काय तर ती कडुनिंबाची काडी होती. तर ते काले दातून मी तुम्हाला दाखवणार आहे की पूर्वी कसे केले जायचे. तर आता आपण कोलगेट पेस्ट किंवा आपण कुठल्याही प्रकारचं कंपनीचं पेस्ट वापरत असतो. हा मी पाला काढून घेतलेला आहे. तर ते पेस्ट ब्रशने आपण दात घासत असतो, पण परंतु आपल्याला तुम्हाला माहीत नसेल किंवा माहीत असेलही, प्रत्येक पेस्टमध्ये कितीही म्हटलेलं असेल लवंग इलायची टाकलेलं आहे तरी प्राण्यांच्या हाडांपासून त्याची पावडर करून ती पेस्ट तयार केलेलं असतं. तर ते अशा प्रकारची पावडर आपल्या पोटात जमा होते. तर ती आपण थोडंसं आयुर्वेदाकडे जुन्या याच्यात वळूया आणि आपण हे दातूंनी दात कसे दात घासायचे ते बघूया आणि आरोग्यासाठी खूप चांगले आहे. तर आता ही एक अशी ह्या पद्धतीची काडी घेतलेली आहे, म्हणजे आपल्या करंगळीपेक्षा, म्हणजे ही जी आपली करंगळी असते ह्या करंगळीपेक्षा ही बारीक काडी घ्यायची आहे आणि तिचे आपल्याला असे तुकडे करायचे आणि तुकडे करून आपल्याला ही काडी चावून चावून दातामध्ये आपल्याला सकाळी उठल्यावर आपल्याला हे टोक जे आहे तिचं एक ते आपल्याला दातामध्ये दोन्ही बाजूला सगळीकडे चावायचं आहे. आणि चावल्यानंतर बराच वेळ आपण खूप वेळ चावायचं आहे. पूर्वी लोकं तसंच चावायचे आणि भरपूर वेळ असं चावत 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 दाढांपर्यंत सगळं करून आपण दात घासले जायचे. तर ते कसे चावून ती काडी कशी होते मी दाखवते. हे पहा, मी दातामध्ये चावलेलं आहे. तर सगळीकडे दाढांमध्ये पुढे मागे सगळीकडे दोन्ही बाजूला असं चावायचं आहे. जर तुम्ही सकाळी दातून केलं तर गुळण्या करायच्या आहेत आणि दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. दिवसभरात तुम्हाला जेव्हा वाटलं त्या काडीने तुम्ही असं चावून चावून दातून करू शकतात किंवा त्याला म्हटलं जातं ब्रश करणे. आता आपण त्याला ब्रश करणे म्हणतो, पूर्वी त्याला दातून म्हटलं जायचं. आणि दिवसभरात जर केव्हाही केलं तर तुम्ही गुळण्या नाही केल्या तरी काही हरकत नाही. तुम्ही ते जे कडू कडू लागतं ते तुम्ही गिळून घेऊ शकतात, त्यावर पाणी प्या, मस्त तुम्हाला दिवसभरामध्ये खूप ताजेतवाने फ्रेश वाटेल.
यामुळे असं केल्याने आपले दात खूप मजबूत होतात, दातांना कीड लागत नाही, कारण ऑलरेडी ते कडू असतं, त्यामुळे दातांचं खूप चांगलं संरक्षण होतं, दात पांढरे शुभ्र होतात. त्यानंतर बऱ्याचशा आपल्या दातांचे जेवढ्या प्रॉब्लेम असतात, दातांना वास येत असतो तोंडाला, तो देखील नाहीसा होतो, तोंड स्वच्छ होते, जीभ स्वच्छ होते, असे बरेचसे फायदे आहेत. आणि आपल्याला अगदी हे दातून अगदी स्वस्त आणि फुकट आहे, स्वस्त म्हणण्यापेक्षा मी फुकट आहे असं म्हणेल. तुम्हाला कोणाला लागणार असेल तर मी हे दातून तुम्हाला नक्की ऑनलाईन पाठवू शकते. तर असं हे पूर्वीचं ब्रश करण्याचं साधन दातून म्हणतात त्याला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.